जी संगमनेर तालुक्याला आमच्या कीड लागली होती, दलालांशिवाय काम होत नव्हतं, ठराविक एका कार्यालयात गेल्याशिवाय काम होत नव्हतं, तिथं जी मक्तेदारी होती आणि दहशत होती, दादागिरी होती, ही कुठंतरी आम्ही मोडून काढली.
तुम्ही गम
कारखान्याच्या नोंदमध्ये दिसतंय साडेतीन कोटी रुपये उचललेत, त्या बाबाला सात लाख रुपये दिले. बाबांनी तर असं सांगितलं होतं का माझ्या मुलाला गाडी खाली घालून मारण्यात आलं आहे. माझ्याबरोबर यापूर्वी काम करणारे माझे काही सहकारी होते, तर ते पैंजा लावित होते बाहेर. Amol Khatal पडणार अशा पैंजा बी लावल्या गेल्या. निवडणुकीचे निकाल येत होते त्यावेळेस माझ्या संपर्कामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा आम्ही सारखे संपर्कात होतो.
माझ्यासोबत आहेत जायंट किलर Amol Khatal, जे की पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. मात्र चर्चा अशी आहे की आठ वेळेस निवडून आलेले balasaheb thorat पडले कसे, असा अनेकांना प्रश्न पडतोय. मात्र Amol Khatal यांनी रणनीती कशी आखली होती, काय कामं केले होते मतदारसंघात, सगळं ए टू झेड आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खताळ साहेब, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. पहिलंच हिवाळी अधिवेशन आहे, काय वाटतं, पहिल्यांदाच आमदार म्हणून तुम्ही विधिमंडळ या विधिमंडळामध्ये आलेले आहेत?
निश्चितच एक आनंद आणि समाधान आहे. मी पहिल्यांदाच आलो आहे आणि माझ्या मतदारसंघातील मायबाप जनतेने ज्या पद्धतीने मला इथं पाठवलं, कुठंतरी एक त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला होता, काल आणि आज मला माझ्या तालुक्यातील मतदारसंघातील समस्येवर बोलण्याची सुद्धा सभागृहामध्ये संधी भेटली, तो निश्चित एक मला या अधिवेशनाचं समाधान आणि आनंद आहे.
अमोल खताळांना वाटलं होतं का की आपण पहिल्याच ओव्हरमध्ये एका तगड्या बॅट्समनची विकेट घेऊ? थोरातांची विकेट घेतली तुम्ही.
निश्चित निश्चित ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली होती, कारण माझ्यासाठी जो संगमनेर मतदारसंघ आहे यामध्ये आम्ही मागील कित्येक वर्षापासून ग्राउंड लेवलला आंदोलनाच्या माध्यमातून असेल, विखे पाटलांनी वेळोवेळी भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत असताना वेळोवेळी संधी दिली, वेळोवेळी मोठ्या प्रमाणात निधी दिला. त्या निधीच्या माध्यमातून आणि केंद्र व राज्य सरकारच्या ज्या विविध लोककल्याणकारी योजना असतील या योजना आम्ही प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी यशस्वी झालो होतो. विखे पाटलांनी मला एक वर्षापूर्वी संजय गांधी निराधार योजनेचं संगमनेरचं अध्यक्ष केलं होतं आणि त्या माध्यमातून मी चार हजार नवीन लाभार्थ्यांना न्याय देऊ शकलो. त्यानंतर आपल्या महायुती सरकारची एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना आणली होती, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्या माध्यमातून सुद्धा मी तेरा हजार लाडक्या बहिणींना माझ्या स्वतःच्या कार्यालयातून त्यांच्या कार्यालयात ऑनलाईन फॉर्म भरून त्या योजनेच्या त्यांना लाभ देण्यासाठी यशस्वी ठरलो. त्यामुळं ज्या काही योजना होत्या शेतकऱ्यांसाठी असतील, कामगारांसाठी असतील, बांधकाम कामगारांच्या असेल, प्रत्येक जी केंद्राची राज्याची योजना होती याच्यावरती आम्ही काम करत होतो आणि त्या प्रॉपर वेनी कशा जातील त्यामध्ये कुठेही एजंट दलाली, जी संगमनेर तालुक्याला आमच्या कीड लागली होती, दलालांशिवाय काम होत नव्हतं, ठराविक एका कार्यालयात गेल्याशिवाय काम होत नव्हतं, तिथं जी मक्तेदारी होती आणि दहशत होती, दादागिरी होती, ही कुठंतरी आम्ही मोडून काढली.
तुम्ही गंभीर आरोप करताय थोरात साहेब, त्यांची प्रतिमा एक फार सात्विक असं नेतृत्व आहे असं बोललं जातं बाहेर.
नाही, ही, ही प्रतिमा संगमनेरकरांना माहिती आहे.
बरं,
संगमनेरात जे चाळीस वर्ष ज्या जनतेने भोगलंय, जो त्रास भोगला होता, नाही यामध्ये आता संगमनेर तालुक्यामध्ये वाळू माफिया असतील, क्रेशर माफिया असतील, भूमाफिया असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये यांच्या कार्यकर्त्यांचा बगलबाच्यांचा एवढा अतिरेक झाला होता.
काय भोगलं बरं मला जरा सविस्तर सांगा ना, काय असतं संगमनेरमध्ये? हम्म. हम्म, हम्म.
दिवसा ढवळ्या पोलिसांवर हमले होत होते संगमनेर तालुक्यामध्ये.
बर
यापूर्वी दिवसा ढवळ्या पोलिसांवर हमले आले. कुठली योजना आल्यानंतर त्याचा लाभ देताना मी अध्यक्ष आलो संजय गांधीचा, मी विचार नाही केला, मी फक्त एकच पाहिलं का तो वंचित आहे, त्याला गरज आहे, गरजूवंत म्हणून आपण त्याला नाही दिला.
बर
परंतु यापूर्वी तालुक्यामध्ये कुठली योजना आल्यानंतर त्यांना त्या वेगळ्या पद्धतीने चिठ्ठी संस्कृती या सगळ्या गोष्टीला कुठंतरी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी यांच्या कार्यकर्त्यांची दादागिरी, दहशत, दिवसा ढवळ्या मारहाण करणे, माझ्या निवडणुकीच्या काळात माझे फ्लेक्स पाडल्या गेले.
बर
यापूर्वी कितीतरी लोकमध्ये एक खतोडे बाबा माझ्याकडे आले होते, त्यांची कारखान्यासाठी, संगमनेर कारखान्यासाठी जागा घेतली गेली, तर त्यांना सात लाख रुपये दिले आणि साडेतीन कोटी रुपये त्यांच्याकडून घेतले. म्हणजे कारखान्याच्या नोंदमध्ये दिसतंय साडेतीन कोटी रुपये उचललेत, त्या बाबाला सात लाख रुपये दिले. बाबांनी तर असं सांगितलं होतं का माझ्या मुलाला गाडीखाली घालून मारण्यात आलंय.
बरं.
त्या संदर्भात सोशल मीडियावरती सुद्धा खूप आलं होतं, बाबांनी स्वतःच्या याच्यात सांगितलं होतं. आणि महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानी आम्ही म्हणाल आमच्या संगमनेरकरांचं त्यावेळेसचं दुर्दैवानी कधी हा चेहरा जो आहे हा महाराष्ट्रात एक वेगळा माध्यमांद्वारे म्हणा किंवा त्यांनी इतर पक्षातील लोकांबरोबर तसे संबंध ठेवून तो बनवला गेला होता.
हम्म, हम्म.
आणि यावेळेस त्या चेहऱ्याचा जो मुखवटा आहे तो फाडण्याचा आमच्या मायबाप जनतेने मतदारांनी निर्धार केला होता आणि त्यामध्ये कुठंतरी आम्ही यशस्वी झालो.
हम्म. अमोल खताळांना भीती नाही वाटलं? तुम्ही म्हणता की एवढं असं चाळीस वर्ष घडलं, एवढी दादागिरी होती तुम्हाला?
माझ्यावर माझ्यावर झाले. मी ज्यावेळेस त्यांच्या काँग्रेसच्या युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वाळूच्या गाड्या बंद केल्या त्यावेळेस माझ्यावरती हमल्याचा प्रयत्न झाला.
हम्म, हम्म. बर
माझ्यावरती जे कत्तलखाने संगमनेर तालुक्यात त्यांच्या आशीर्वादाने चालत आहे त्याच्याविरुद्ध आंदोलन करताना सुद्धा मला जीवे मारायच्या धमक्या देण्यात आल्या.
बर
सर्व प्रकारचा प्रयत्न आला, परंतु मला एक खात्री होती का महायुतीचं सरकार माझ्याबरोबर राहील, विखे पाटील माझ्याबरोबर राहतील आणि या तालुक्यातील जे सर्वसामान्य मायबाप जनता, जे तरुण आहेत, जे मोठ्या प्रमाणावर तरुण आहे, हे सगळे माझ्याबरोबर होते.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळे मला कधी यांची भीती वाटली नाही, आजही वाटत नाही.
तुम्ही विखे पाटलांचे फारच समर्थक होते, मात्र एकनाथ शिंदेकडे तिकीट मागायला कसं गेले, कशी ती इनसाइट स्टोरी, फार इंटरेस्टिंग स्टोरी आहे म्हणतात ती.
नाही, यामध्ये तर असं आहे का संगमनेर मतदारसंघामध्ये सुजयदादा विखे पाटलांनी उमेदवारी करावी यासाठी मी स्वतः आग्रही होतो.
हम्म, हम्म.
म्हणजे ज्यावेळेस आम्हालासुद्धा संगमनेरात काम करताना जाणवत होतं का अरे या व्यक्तीचा पराभव करण्यासाठी आपल्याला तोडीस तोच मारून द्यावा लागेल.
हम्म, हम्म.
आम्ही त्यावेळेस सुजयदादांना विनंती केली, दादा तुम्ही आमच्या मतदारसंघात या, आम्हाला ताकद द्या.
हम्म.
मग त्या माध्यमातून सुजयदादांनी युवकांच्या एक सभा घेणं चालू केलं.
हम्म, हम्म.
पहिली आमची तळेगावला झाली, तेथील आमचे एक डॉक्टर डांगे आहेत, त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त दादा आल्यानंतर ज्या उत्स्फूर्त पद्धतीने तालुक्यातील युवकांनी मोठ्या संख्येने स्वागत केलं, त्या स्वागताच्या दिवशीच साकूर भागातील लोक दादाला भेटले का दादा आमच्याकडे तुमची सभा पाहिजे. मग दादांनी आम्ही पुन्हा हे करून दादाला विनंती करून साकूरला घेतली. तर पहिल्या तळेगावच्या सभेचं रेकॉर्ड हे साकूरने मोडलं. साकूरच्या सभेचं रेकॉर्ड तिसऱ्या ठिकाणी, चौथ्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी मोडण्यात आलं. त्यामुळं माझा स्वतः प्रयत्न होता का ती जागा भारतीय, मी त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा संगमनेर विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून काम करत होतो. त्यामुळं माझा त्या जिल्ह्याचे जे नेते आहेत ते आमदार राधाकृष्ण विखे पाटील होते.
तुम्हाला तुम्ही सुजय विखे यांना आग्रह करत होते, मात्र तुम्हाला असं वाटलं नाही की आपण पण आमदार होऊ शकतो आणि आमदार व्हावं, हे कधी वाटलं आणि सत्यात उतरल्यानंतर काय भावना होत्या?
नाही, मला आमदार होईल हे वाटलं नाही, परंतु मला एक होतं का राजकारणामध्ये एक आगळं वेगळं आपण जे काम करतोय या कामाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, महायुती असेल, हे कुठंतरी आपली दखल घेतील दखल घेतील ह्या विचारांनी मी काम करत होतो. आणि त्यावेळेस त्याला मला साथ सुजयदादा विखे पाटलांनी दिली. आणि ज्यावेळेस उमेदवारीचा विषय आला, ही जागा भारतीय जनता पार्टीची जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली, त्यावेळेस माझ्यासाठी आमदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटलांनी शिंदे साहेबांना शब्द टाकला आणि शिंदे साहेबांनी सुद्धा माझ्यावरती विश्वास टाकला, श्रीकांतदादा शिंदेंनी सुद्धा माझ्यावरती विश्वास टाकला. आणि मला रात्री दहा वाजता, म्हणजे एकोणतीसला फॉर्म भरण्याची शेवट होतं, रात्री दहा वाजता माझी उमेदवारी A B A B form direct मला उमेदवारी मुंबईतून जाहीर झाली.
असं कधी मनात आलं नाही का किंवा तुमचे मित्र असे बोलले नाही का कशाला हारायसाठी उभं राहायचंय, कारण एवढे दिग्गज आणि मातब्बर थोरात पुढे होते, म्हणजे असे प्रश्न तुम्हाला खरंच विचारले गेले असतील, काही लोकांनी हिनवलं पण असेल तुम्हाला सुरुवातीला, असे काही किस्से काय बोलायचे बरं?
खूप खूप असे किस्से आले. परंतु माझ्याबरोबर जे माझे हे सहकारी आहेत, आज आल्ला आहे, हे बरेच आहेत, अजून आज बरेच येत आहे संगमनेरवरून. एक आमची तरुणांची एक वेगळी फळी निर्माण केली होती आणि त्यावेळेस छत्रपतींचे मावळे म्हणून काम करायचं असं आमची गोपनीय नीती ठरली होती.
बर बर
मी माझ्या ज्यावेळेस मी माझ्या पहिल्या सभेमध्ये मी बोलायचो, पण आंबोऱ्यामध्ये मला ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस मला इनडायरेक्ट सिग्नल मिळाला होता. त्यावेळेस मी माझ्या सभेची सुरुवात हर हर महादेवनी केली होती आणि आपल्याला गनिमी काव्याने काम करायचं, ती गनिमी काव्याने काम करतानाची माझी जी टीम होती या टीमला माझ्यावरती विश्वास होता का भाऊ एक दिवस ह्या तालुक्यामध्ये परिवर्तन करील.
बर बर हम्म हम्म
आणि ह्या कार्यकर्त्यांनी माझ्या कुटुंबातील सदस्यांना एक विश्वास होता की मी जे कित्येक वर्षापासून काम करतोय, मला फक्त संधीची गरज होती आणि ती संधी मला शिंदे साहेबांनी, विखे पाटलांनी आणि महायुतीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी दिली.
हम्म
त्यामुळं हा एक दुर्दैवाने अजून एक गोष्ट संगमनेरमध्ये घडली का माझ्याबरोबर यापूर्वी काम करणारे माझे काही सहकारी होते, तर ते पैंजा लावित होते बाहेर, amol khatal पडणार अशा पैंजा बी लावल्या गेल्या.
हम्म हम्म बर बर किती टक्के लोकांचा विश्वास होता तुमच्यावर पैंजामध्ये?
नाही, माझ्याबरोबर जनता होती बरं का, त्याच्यामुळं
बर नाही पण पर्सेंटेजमध्ये तुम्ही तुमचा पराभव होईल असं किती पर्सेंटेजमध्ये वाटत होतं पैंज लावणाऱ्यांना?
नाही, म्हणजे ते आमच्या बाजूच्या लोकांमध्ये म्हणता का विरोधकांमध्ये म्हणता?
म्हणजे दोन्ही बाजूने काय रेशो होता?
नाही, दोन्हीमध्ये तर जनतेमध्ये मी जेवढं राहिलो होतो, मी वाड्या वस्त्यांवरून घराघरात गेलो होतो, तर मला ऐंशी टक्के खात्री होती. मी ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच्या अर्धा तासानंतर जेव्हा पत्रकारांनी मला विचारलं त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं का मी दहा ते पंधरा हजार मतांनी निवडून येतो. त्यावेळेस पत्रकारांच्या चेहऱ्यावरचं सुद्धा मी बघितलं होतं, त्यांना सुद्धा तो विश्वास नव्हता बसला.
बर बरं, जेव्हा निकाल लागला तेव्हा सुखद धक्का बसला का तुम्हाला?
नाही, मला मी सांगतो ना तुम्हाला का मी तेवढं पोचलो होतो आणि जी तालुक्यातील जनतेला भयमुक्त पाहिजे होतं त्या भयमुक्तीकडे मी कुठंतरी पुढं सुरुवात केली होती.
बर.
संगमनेर तालुक्यात जे काही चुकीचे कामं मागील कित्येक वर्षापासून चालू होते, जमिनी बळकावणं, वारंवार उल्लेख करतोय, जमिनी बळकवणं, वाळू तस्करी, क्रेशर अवैध, सत्तर क्रेशर संगमनेर तालुक्यात चालत होते. आमचा विकास कामाला विरोध नव्हता, परंतु विकास कामाच्या नावाखाली जो काही भ्रष्टाचार चालू होता त्याला विरोध होता आणि कुटुंबापुरता विकास झाला. त्या तालुक्यामध्ये जे भासवलं गेलं तर हे त्यांच्या फक्त व्यक्तिगत कुटुंबाच्या लोकांचा विकास झाला, म्हणजे तालुक्याचा मतदारसंघाचा विकास होत नसतो.
अमोलजी, तुम्ही जेव्हा निवडून आले त्यावेळेस आनंदात पहिला फोन कोणाला डायल करा असं वाटला?
नाही, मी ज्यावेळेस निवडणुकीचे निकाल येत होते त्यावेळेस माझ्या संपर्कामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा आम्ही सारखे संपर्कात होतो. पण ज्यावेळेस माझा निकाल आला त्यावेळेस मी सुजयदादा विखे पाटलांबरोबर माझी चर्चा आली आणि मी माझं प्रमाणपत्रसुद्धा जे विनिंगचं प्रमाणपत्र असतं ते सुद्धा सुजयदादा संगमनेरला येत नाही तोपर्यंत मी घेणार नाही असं मी
काय बोलणं झालं? तुम्ही विजयी झाल्यानंतर काय बोलणं झालं पहिलं?
नाही. माझ्या आधी त्यांना काही आउटपुट भेटत होते, कारण माझ्याबरोबर चार पाच हजार कार्यकर्ते सगळे तरुण, मी त्यांच्याबरोबर बसून मी तोपर्यंत आतमध्ये गेलो नव्हतो.
बर.
मला विजयाची खात्री होती. मी पहिल्या राऊंडपासून एकविसाव्या फेरीपर्यंत मी पुढं होतो, मला खात्री शंभर टक्के होती. परंतु मला तो जो माझा आनंद आहे तो जे पोरं माझ्यासाठी दिवस रात्र तन्मन धनाने पळाले त्यांच्याबरोबर राहून मला ते सेलिब्रेट करायचा होता.
सेलिब्रेट करायचं.
आणि तो झाल्यानंतर अठरा एकोणीस फेरीनंतर मी तिथं जाण्याचा निर्णय घेतला. पण सुजयदादा विखे पाटील, कारण तेवीस तारखेला आमचा निकाल होता आणि मी सुजयदादांनी ज्यावेळेस मला उमेदवार दिली त्यावेळेस मी दादांना बोललो होतो का दादा आम्हाला निश्चित तुम्हाला संगमनेरची विधानसभेची आमदार होऊन किंवा ही सीट जिंकून जो काही नगर दक्षिणेमध्ये दादाच्या परावामध्ये आमच्या संगमनेरच्या लोकांचा आर्थिक व चार पाच हजार कर्मचारी पाठवून जो त्यांनी त्या दक्षिणेमध्ये योगदान दिलं होतं त्यांचं, तर त्याचा एक कुठंतरी आम्हाला वचपा काढायची संधी आली होती.
कि, कि, कित-, किती माणसं बरं विखेंचे संगमनेरमध्ये त्यांनी तुमच्यासाठी दिले होते?
नाही, विखे पाटलांचे कुठलेच तुम्ही त्यांच्या कर्मचाऱ्यांना विचारू शकता. माझ्यासाठी संगमनेर तालुक्यातील फक्त ही जी मायबाप जनता आहे, ही प्रत्येक लाडकी बहीण आहे, शेतकरी. अहो, मी संजय गांधीचं ज्यावेळेस काम केलं तर यापूर्वी संजय गांधीचे पैसेसुद्धा ते मंत्री असताना खात्यावर पडत नव्हते. मी दर महिन्याला पैसे टाकण्यासाठी प्रशासनाशी वेळोवेळी संवाद साधला, विखे पाटलांच्या माध्यमातून त्यांना हे केलं. त्यामुळं दर महिन्याला दहा तारखेच्या आतमध्ये बाकीच्या ठिकाणी पैसे पडत होते नव्हते मला माहीत नाही, पण मी माझ्या संगमनेर तालुक्यातील जे माझे यापूर्वी त्यांच्या कालावधीमध्ये झाले पंधरा सोळा हजार जे लाभार्थी होते त्यांनासुद्धा मी ते पैसे लवकर कसे भेटतील याचा प्रयत्न केला. माझ्या कालावधीत चार हजार केले, लाडक्या बहिणी तेरा हजार केल्या. शेतकऱ्यांचे ज्यावेळेस वीज बिल माफ झालं तेव्हा शेतकऱ्यांबरोबर आम्ही संवाद साधला. म्हणजे कुठली योजना केंद्राची आणि राज्याची आली आणि जी आम्ही पोचलो नाही, आम्हाला कधी कमीपणा वाटला नाही का आजही मला कार्यकर्ते आता फोन आला होता का भाऊ एम एस सी बीची अडचण आहे, लाईट गेली, लाईट गेली, मला कमीपणा, मी लगेच अधिकार नाही तो मेसेज पी ए नाही अजून मी ठेवणार.
पी ए वगैरे ठेवला की नाही तुम्ही? अजून ठेवले
आता सध्या आपल्याला कसं आहे का मला जनतेत राहायचं आहे,
म्हणजे अमोल खताळ थेट फोन उचलतात.
मी थेट फोन उचलतो.
बर
माझा फोन फक्त माझ्या आता अधिवेशनामुळं मी डायव्हर्ट केला आहे. जर आतमध्ये असताना सभागृहाचे काही नियम आहे, मला बी एक नवीन सदस्य असल्यामुळं मला त्याबाबत हे नसल्यामुळं माझा फोन आत्ता डायव्हर्ट आहे.
बर
हा माझा फोन मी नाही उचलला तरी समोरच्याचा निरोप एक अर्धा तासांनी पाच दहा मिनिटांनी मला टेक्स्ट मेसेजद्वारे येतो. कारण आता तुम्ही फोन केला, तुमचा नाही उचलला, तुम्हाला मेसेज नाही करू शकत.
बरोबर.
पण ज्यावेळेस तो माझ्या कार्यकर्त्याकडे डायव्हर्ट होतो त्यावेळेस तो पूर्ण माहिती घेऊन गंभीर विषय असेल तर मला तत्काळमध्ये तो सांगतो. मेसेज आल्यानंतर मी दोन मिनटं सभागृहाच्या बाहेर होतो आणि आपल्याला कार्यकर्त्याच्या संपर्कात राहतो.
म्हणजे संगमनेरकरांनी कोणीही फोन केला तर आता थेट आमदार फोन उचलणार आहे त्यांचा डायरेक्ट.
हो हो, फोन उचलणारच. त्या जनतेनेच आपल्याला इथं पाठवलं आणि त्या जनतेपासून लांब पळायचं कारण नाही.
बर
लोक लांब पळाले म्हणून तर मला लोकांनी जवळ केलं ना.
बर
त्यामुळं मला त्या जनतेच्या मनात राहायचं आहे, त्यांच्या हृदयात राहायचं आहे. त्यामुळे ज्या माझ्या मतदारसंघातील जनतेमध्ये, मतदारांमध्ये आणि माझ्यामध्ये, म्हणजे ज्यांनी मला मतदान केलं त्यांनी, ज्यांनी नाही केलं, माझा हातो मी ज्या दिवशी निकाल आला त्याच दिवशी सांगितलं का दोन लाख एकोणनव्वद हजार जे मतदार होते त्यांच्यासाठी मला काम करायचं आहे.
हम्म हम्म हम्म
माझ्या दृष्टीने निवडणूक संपली, मला फक्त आता संगमनेरमध्ये मतदारसंघामध्ये विकास करायचा आहे. गेले चाळीस वर्ष प्रलंबित असलेले विषय सोडवायचे, त्यासाठी मी आग्रह आहे.
हम्म हम्म. एकनाथ शिंदे साहेबांनी कशी शाबासकी दिली, काय बोलले तुम्हाला?
एकनाथ शिंदे साहेब मी निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच माझी आणि त्यांची भेट असेल तर मुंबईला आमची पक्षाची विधी बैठक होती, त्यामध्ये शिंदे साहेबांनी माझा उल्लेख जॉईंट किलर केला होता.
हम्म हम्म बर
आणि एक ज्या पद्धतीने त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, समाधान, म्हणजे एक ते सगळ्यांना सांगत होते, सगळ्या आमदारांना का हा आपला जॉईंट किलर आहे, हा संगमनेरमध्ये यांनी खूप मोठा पराक्रम केला.
हम्म हम्म पराक्रम केलाय.
त्यामुळे एक निश्चित त्या असतील आपले शिंदे साहेब असतील, श्रीकांतदादा असतील, त्यांनीसुद्धा खूप अभिनंदन केलं, शुभेच्छा दिल्या, कारण एक त्यांनी संधी दिली म्हणून आज मी इथं आहे.
हम्म हम्म. balasaheb thorat यांची फार सुसंस्कृत अशी प्रतिमा आहे. तुम्ही विजयी झाल्यानंतर त्यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या की नाही फोनवर किंवा भेटून?
नाही, मला शुभेच्छा नाही दिला.
वाईट वाटलं का या गोष्टी?
नाही, का वाईट का वाटायचं? आपल्याबरोबर जेव्हा जी जनता असते, जनता बरोबर असल्यानंतर कोणाच्या शुभेच्छांचा साठी आपल्याला वाट नाही पाहिजे किंवा थांबायचं नाही. माझं निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून मी अधिकाऱ्यांबरोबर बैठका सुरू केल्यात.
हम्म
तालुक्यामध्ये पंचायत समितीमध्ये बी डी ओबरोबर बैठक करताना सर्व विभाग प्रमुखांना सांगितले, मी कुठल्याही वेळेस कुठल्याही कार्यालयात येईल, कुठल्याही पी एस सीला जाईल, कुठल्याही शाळेत जाईल, कुठल्याही अंगणवाडीला जाईल, अजिबात बेशिस्तपणा चालणार नाही. आलेल्या नागरिकांना सौजन्याने वागणूक मिळाली पाहिजे याबाबत मी सूचना दिलेल्या आहेत. आणि निश्चितच आमच्याकडचे अधिकारीसुद्धा त्या बाबतीत सहकार्य करताय, आलेल्या नागरिकांचे प्रश्न मार्गी लागताय, त्याचं एक कुठेतरी समाधान. यापूर्वी एक पॅरलल शासकीय कार्यालय चालत होते संगमनेरमध्ये, माझ्या काळात तसं काही चालणार नाही. माझ्या काळात त्या कार्यालयात गेलेल्या माणसाला शिफारसीची गरज नाही पडली तरी तो समोरचा माणूस जो अधिकारी आहे तो त्या व्यक्तीचं त्याच्या समस्येचं समाधान करण्यासाठी निश्चितच हे राहील.
विखेंच्या पराभवाचा वचपा तुम्ही एक प्रकारे काढलेला आहे. हे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही त्यांना पहिल्यांदा भेटायला गेले त्यावेळेस कुठल्या शब्दात त्यांनी तुम्हाला शाबासकी दिली?
नाही, दादा सुजय दादाच संगमनेरला आले होते त्यावेळेस दादा आल्यानंतर मी दादांबरोबर माझं विजयाचं प्रमाणपत्र घेतलं आणि दादांनी आल्यानंतर ज्या पद्धतीने आम्ही दोघांनी एक आलिंगन दिलं आणि दादांच्या डोळ्यात पाणी आलं होतं त्यावेळेस माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं.
बरं, स्वतः ते आले. बरं, का बरं पाणी येण्याचं काय कारण होतं?
नाही, एक शेवटी आज माझ्यासारख्याला वाटलं ना कमी ग्रामपंचायत नाही लढलो कुठलंच नाही, आज महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखा भाग्यवान माणूस कोणी नसल, परंतु ते भाग्याला सुद्धा एक कुठंतरी जोड लागती, प्रयत्नाची लागती, आशीर्वाद लागतात. ते आशीर्वाद मला विखे परिवाराने आणि शिंदे परिवाराने दिला.
कुठेतरी लोकसभेचा पराभव झाला होता सुजय विखेंचा, तो पण लक्षात होता तुमच्या?
नाही, निश्चितच सुजयदादांनी एवढं विकास कामं नगर दक्षिणेमध्ये केले असताना सुद्धा आमच्या संगमनेरातून ज्या पद्धतीने अदृश्य नाही म्हणणार मी, दृश्य पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये कर्मचारी पाठवून म्हणा, आर्थिक माध्यमातून जी मदत झाली होती त्या मदतीमुळं कुठंतरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या सुद्धा एक भावना दुखावल्या होत्या का सुजयदादांनी एवढं काम करून त्यांचा तिथं या चुकीच्या पद्धतीने यांनी पराभव केला, त्याचं एक कुठंतरी मनात शल्य होतं. आणि ज्या दिवशी संगमनेरचा निकाल आला तर त्या दिवशी एक समाधान आहे का ज्या व्यक्तींनी दक्षिणेमध्ये लुडबुड केली होती त्याचा पराभव करण्याचं भाग्य मला भेटलं.
नक्कीच. थोरात साहेबांच्या कन्या त्यांचं स्टेटमेंट होतं आणि त्यावर देशमुख साहेबांनी त्यांच्यावर एक टिप्पणी केली होती, फार महाराष्ट्रभर चर्चेली गेली, त्याचा कुठेतरी फटका बसलाय तुम्हाला?
नाही, दुर्दैवानं त्या वक्तव्य येणं योग्य नव्हतं. हे कोणा कुठल्याही महिलेबाबतीत कुठल्याही मुलीबाबत येणं चुकीचं आहे. परंतु जे आमचे वसंतराव देशमुख त्या दिवशी त्या बोलले, तर वसंतराव देशमुखांचा इतिहास हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून होते, आत्तासुद्धा ते काँग्रेसचे म्हणूनच काम करत आहे. आणि यापूर्वी त्यांना व्यासपीठावर, आता त्यावेळेस सोशल मीडिया नव्हती, मीडिया एवढी नव्हती, त्यांनासुद्धा कपडे काढून मारहाण झाली वसंतराव देशमुखांना, कपडे काढून त्यांनासुद्धा मारहाण झाली.
बरं, कपडे काढून मारहाण झाली ते स्टेटमेंट झाल्यानंतर?
नाही, त्यापूर्वी म्हणजे यापूर्वी.
त्यापूर्वी.
त्यामुळं देशमुखांच्या मनात ते बोलताना नाही, राग नाही म्हणता येणार मी, पण ते त्यांना मारहाण झाली होती आणि ते बोलताना कुठल्या ओघात बोलून गेले, कुठल्या याने बोलून गेले मला माहीत नाही, कारण मी तिथंच होतो.
बरं, यापूर्वी तो राग होता.
माझं बोलणं झाल्यानंतरच ते तिथं उभे राहिले, माझं भाषण संपल्यानंतर ते उभे राहिले होते आणि ते बोलायला लागले होते. आणि आम्ही ती घटना घडल्यानंतर तत्काळ सुजयदादा आणि मी आणि आमचे काही सहकारी त्यांनी त्या घटनेचा निषेध केला होता का घडलेला प्रकार हा दुर्दैवी असं घडलं नाही पाहिजे. आणि त्यानंतर आम्ही निघालो, परंतु जरी ते वक्तव्य आलं नसतं वसंतराव देशमुखांचं तरी त्या दिवशी सुजयदादा विखे पाटील, अमोल खताळ व संदीप देशमुख या तिघांवर हमला करण्याचा तिथल्या लोकांचा प्लॅन होता, हे तिथं सिद्ध झालं. अर्धा तासामध्ये वक्तव्य झाल्यानंतर अर्धा तासामध्ये त्या गावाला येणाऱ्या चारी गावांचे रस्ते वरती हजारोनी लोक उभे होते, काही ठिकाणी पाचशे लोक हत्यारं घेऊन उभे होते. यांच्या जिल्हा परिषद सदस्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोलचे कॅन भरलेले होते, कोयते होते, लाकडं होते, हत्यारं सापडले यांच्या गाड्यांमध्ये. आणि आमचे जे सरपंच आहेत त्यांची बोलेरो गाडी, ते स्कॉर्पिओ गाडी पेट्रोल टाकून पेटून देतानाचे व्हिडिओ व्हायरल झालेत. यांचा भाऊ आणि यांचा पी ए हे स्वतः गाड्या फोडताना तिथं सगळ्या संगमनेरनी बघितले, महाराष्ट्राने बघितले. त्यावेळेस निश्चित कुठंतरी वाटलं होतं काही वक्तव्य झाल्यामुळं हे होईल, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने आमच्या गाड्या फोडल्या, आमच्या सभेला आलेल्या महिलांना बाहेर काढून त्यांना मारहाण केली, आमच्या कार्यकर्त्यांचे कपडे काढेपर्यंत त्यांना मारहाण झाली. आज महेश मांडेकर सारखा आमचा कार्यकर्ता आहे, त्याचे कपडे काढून त्याला मारहाण झाली.
बर,
तो भीतीपोटी रात्री एका शेतामध्ये लपला होता. आज त्या भागामध्ये बिबट्याचं एवढं प्रमाण असताना सुद्धा तो त्या शेतामध्ये जीवाच्या भीतीपोटी अंगावर कपडे नसताना लपून बसला होता.
लपून बसले होते.
त्यामुळं
थोरातांनी काय चुकी केली हो या निवडणुकीत? तुम्हाला असं वाटतं फारच एवढी मोठी चूक केली?
नाही, मी त्यांच्या त्यांच्या चुकीचं नाही म्हणणार मी, पण एवढं सांगेल का महायुती सरकारने ज्या काही योजना आणल्या त्या योजनेचा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला फायदा झाला.
पण तुम्हाला खूप सहज घेतलं त्यांनी, एकदम सोपं सोपं, असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, आता ते तर सहज घेतलं हे तुम्ही म्हणता, पण त्यावेळेस तर माझ्या विरोधात चार खासदार आले होते.
बर
माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलगी सुप्रियाताई सुळे संगमनेरात आल्या होत्या, माजी मुख्यमंत्र्यांचे अमितराव देशमुख हे साहेब स्वतः आले होते तिथे, त्यांनी सुद्धा सभा घेतल्या माझ्या विरोधात, ताकद लावली होती त्यांनी सर्व.
बर, म्हणजे सगळी ताकद लावली होती.
पण आता काय झालंय ते कुठंतरी दाखवण्याचा आता पराभव हा शेवटी लोकशाही प्रक्रियेमध्ये मान्य केला पाहिजे.
महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे, बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला पाडणारे अमोल खताळ नेमके काय करतात, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय, तुमचे कुटुंबीय काय करतात, तुम्ही राजकारणात कसे आलेत?
मी दोन हजार तीनपासून राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा माझ्यावरती त्यावेळेस अजितदादांचा प्रभाव होता, मी त्या माध्यमातून विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून काम सुरू केलं होतं.
बर.
माझं एक कम्प्युटर इन्स्टिट्यूट आणि सायबर कॅफे असल्यामुळं मी एक शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे.
हम्म,
कम्प्युटर आणि सायबर कॅफे असल्यामुळं ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी युवकांचा प्रति युवकांची विद्यार्थ्यांची संख्या मोठी राहायची, तर त्यांच्या समस्या खूप जाणवायला लागल्यानंतर सेतूच्या समस्या, स्कॉलरशिपचे फॉर्म भरण्याच्या समस्या त्या जाणवल्यानंतर मला विद्यार्थी संघटनेमध्ये माझं काम चालू होतं. मी दोन हजार तेरा चौदापर्यंत राष्ट्रवादीमध्ये काम केलं. ते केल्यानंतर थोडे पक्षात मतभेद झाल्यानंतर मी सोडून दिलं. त्यानंतर मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तीन वर्ष काम केलं व त्यानंतर माझा आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या बरोबर संपर्क आला.
कधी आला तो?
संगमनेर जिल्हा कृती समितीची सर्वपक्षीय स्थापन झाली होती त्यावेळेस मी तिथं हे झालो होतो. विखे पाटलांनी विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस आम्हाला मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही गेलो होतो. त्यावेळेस दोन हजार सोळा सतरामध्ये माझा आणि त्यांचा संपर्क आला. त्या दिवसापासून मी त्यांच्याबरोबर जोडल्या गेलो. मग साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर मी भाजपचा कार्यकर्ता म्हणून साहेबांबरोबरच आमची भारतीय जनता पार्टीमध्ये वाटचाल झाली.
बर. घरचे काही कुटुंबीय तुमचे सगळे शेती करतात?
माझी शेती करता आजही माझा कम्प्युटरचा छोटा व्यवसाय चालतो. माझा लहान भाऊ फार्मा प्रोड्युसर कंपनी आपली एक छोटीशी, त्या माध्यमातून आम्ही काम करतो. वडिलांना शेतीच्या माध्यमातून आमचं शेती मी थोडा संपर्क कमी आला माझा, परंतु गावाकडे वडिलांबरोबर जाणं येणं सारखं राहतं.
तुम्ही शेती केलेली आहे?
पण हे काय कॅमेरा आहे म्हणून सांगायचं का मी बारं मारलं आणि खोरं धरलं, हे माझ्या तरी माझ्या वडिलांनी कधी मला ती वेळ नेऊन दिली.
हां हां हां
तुम्ही शिका, तुम्ही पुढं करा, तुम्ही पुढं चला, तुमचं नाव मोठं करा, तुमचं हे वा, ह्या पद्धतीने एक आईवडिलांची आपली आई माझी वारकरी आहे.
बर
पंचवीस वर्षापासून माझी आई दरवर्षी पंढरपूरला पायी पायी जाते.
बर
माझा साखरपुड्याच्या वेळेससुद्धा तिची दिंडीमध्ये तिने व्यत्यय नेऊन दिला.
हां हां
माझा साखरपुडा आई नसताना चालला आहे.
बर. तुमच्या घरी घरचे कधी कुटुंबीय असतील, सासरोडीचे मंडळी असतील, असे म्हणले नाही का उगेच राजकारणाच्या नादी लागलेत, असं कधी बोलले का?
नाही, मला कधी त्यांनी टोकलं नाही, परंतु त्यांना एक भीती वाटत होती.
हां.
माझ्या आईवडिलांना भीती वाटायची, कारण यापूर्वी माझा एक मोठा भाऊ आहे, तो सुद्धा माझ्यासाठी, मग त्याचीच मला खरी प्रेरणा होती.
हं.
स्वर्गीय संदीप म्हणून आहे, ब्रेन हॅमरेज झाला त्याचा, तर त्याची एक मला प्रेरणा राहायची, मला वेळोवेळी तो प्रोत्साहन द्यायचा पुढं चालण्यासाठी.
हं, हं.
आणि तो गेल्यापासून दोन हजार एकवीस बा वीसमध्ये त्याचं दुःखद निधन झाल्यानंतर कुटुंब एक कुठंतरी घाबरलं होतं.
हं, हं. हं, हं.
आणि ज्या व्यक्तीविरुद्ध मी संघर्ष करतोय, माझा संगमनेरमध्ये प्रत्येक बाबतीत चुकीच्या बाबतीत जे काही तालुक्यामध्ये चांगलं तर काही झालंच नाही, त्यामुळं मला रोज कुठं ना कुठं आंदोलन म्हणा, काही ना काही विरोध करण्याचा माझा जो होता, त्यामुळं कुठं तरी माझे आईवडील असेल, माझी पत्नी असेल, हे थोडे हे व्हायचे.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
पण पत्नीची मला खंबीर साथ राहायची.
बर.
तुम्ही तुम्हाला ज्याच्यात समाधान आहे तुम्ही ते करत राहा.
हं.
पण आईवडिलांच्या चेहऱ्यावर मला भीती जाणवायची, पण त्यांनी मला अशी कधी स्वतः बोलून नाही दाखवली, काळजी असायची.
हं, हं. पण काळजी असायची. शेवटचा प्रश्न आहे, थोरात साहेबांना तुमचा काय सल्ला आहे?
नाही, मी सल्ला नाही, परंतु एवढंच सांगेल का निवडणुकीमध्ये हारजीत चालू असते, पराभव झाल्यानंतर तो मोठ्या मनाने स्वीकारला पाहिजे. ई एमवर शंका उपस्थित करून आपणही संगमनेर तालुक्यातील मतदारांचा जो अपमान करताय हा कुठंतरी थांबला पाहिजे आणि त्यांच्या पुढील भावी वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुमच्याही पुढच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्या प्रश्नाचे तुम्ही थेट उत्तर देता त्याबद्दल धन्यवाद.